पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या जम्मू काश्मीर दौऱ्यावर. पंतप्रधानांच्या हस्ते सुमारे दीड हजार कोटी रुपयांच्या चौऱ्याऐंशी विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण. जम्मू काश्मीरमध्ये लवकरच विधानसभा निवडणुका होऊन संपूर्ण राज्याचा दर्जाही मिळेल. श्रीनगर इथल्या कार्यक्रमात पंतप्रधानांची घोषणा. श्रीनगरमधील शेर ए काश्मीर आंतरराष्ट्रीय परिषद केंद्रात उद्या सकाळी साडेसहा वाजता होणाऱ्या दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान सहभागी होणार. तिथीप्रमाणे आज तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा. किल्ले रायगडावर मुख्य कार्यक्रम तर विविध ठिकाणी छत्रपती शिवरायांना अभिवादन. ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार. जालन्यातल्या उपोषणकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ उद्या जाणार, मुख्यमंत्री. गैरप्रकार झाल्याच्या संशयावरून अठरा जूनला घेण्यात आलेली यू जी सी नेट परीक्षा दोन हजार चोवीस केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून रद्द. एन टी एच्या संपूर्ण परीक्षा प्रक्रियेत पारदर्शकता आणि निर्दोषत्व आणण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याची शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांची घोषणा. अतिमागास अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गाचं आरक्षण पासष्ट टक्क्यांपर्यंत वाढवण्याचा बिहार विधानसभेचा कायदा पाटणा उच्च न्यायालयाकडून रद्द. दिल्ली मद्य अबकारी घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर, उद्या होणार सुटका. आणि I C C T twenty विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या सुपर आठ सामन्यात नाणेफेक जिंकून भारताचा अफगाणिस्तानात विरोधात प्रथम फलंदाजीचा निर्णय.